सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी भूमिका घेऊन मराठा समाजासाठी जायचा प्रयत्न करतो. त्यांना एका बाजूला एकाकी पाडायचं, दुसऱ्या बाजूला आपले जे गुन्ह्यागोविंदांना राहणारे राहणारे आपले ओबीसी समाजातली सगळी बांधव आहेत त्यांना एका वेगळ्या भूमिकेत आणायचं. त्याचबरोबर धनगर समाजातल्या माणसांना एका भूमिकेत आणायचं, त्याचबरोबर उपेक्षित राहिलेला समाज आहे त्यांना सुद्धा वेगळं करायचं. केवळ इंग्रजांचीच नीती ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केली. तसंच काम त्यांना साजेल असं काम जे फोडा तोडा आणि राज्य करा, तसंच काम इथले विद्यमान आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या संस्कारानंच काम करतात. आणि प्रत्येकाच्या गावामध्ये दोन तुकडे कसे होतील, दोन तुकड्यापैकी चार माणसं आपली कशी होतील. आणि साहेब आमच्या इकडे आता एक नवीन संकल्पना सुरू झाली आहे, मी लाभार्थी या नावानं. कारण प्रत्येकाला कुणाला तरी सांगायचं तुला हा ठेका दिला तो लाभार्थी, कोणाला तरी सांगता यायचं तुझ्या घरातला पोरगा मी बँकेत लावतो तो लाभार्थी, कुणाला तरी जाऊन सांगायचं की मी तुझी अशी अशी व्यवस्था या या ठिकाणी करतो तो लाभार्थी. त्यामुळं आता जी अख्ख्या तालुक्याच्या राजकारणामध्ये भाऊ नवीन एक संकल्पना आली आहे आणि ती म्हणजे मी लाभार्थी. ह्या मी लाभार्थ्यांपासून आपण जनतेने सगळ्यांनी बाजूला राहा, कारण ह्यांचा फायदा एकेकाचं घर स्वतः सांभाळण्यासाठी अख्ख्या गावाला वेठीस धरायचा प्रयत्न करतायत.
परिवर्तनाची, बदलाची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची, महाराष्ट्र धर्माची, जय शिवरायांची, आई आऊसाहेबांची, तुळजा भवानीची, तुमची, माझी, आमची, आमच्या अमितची, एक नंबरची. मनात पेटवा, बटन दाबा, एक नंबरची. जय महाराष्ट्र.
असा बोलका आमदार उद्याच्या लिहून ठेवा. उद्याच्या तेवीस तारखेला जावळीतून आम्ही हा तुमचा आमदार म्हणूनच मुंबईत जाणार. सन्माननीय उपनेत्या छायाताई शिंदे, माजी आमदार, माझे मित्र सदाशिवराव भाऊ सप सपकाळ, गोष्ट आहे. बरं आहे, बरं वाटलं. राजे तुम्ही जसे एकत्र आले तशी प्रजा पण एकत्र आली आहे, अमित कदमांना निवडण्यासाठी आलेली आहे.
म्हणून त्याला सुद्धा बाहेर जावं लागतंय. आज वडील वाड वडील सगळे घरात आहेत आणि करती मुलं बाहेर आहेत. आमच्या गावाचं विस्थापन व्हायला लागलंय. आणि हे सगळं जर थांबवायचं असेल तर ज्याला समाज रचना कळती, ज्याला शेतकऱ्यांचे प्रश्न कळतात, ज्याला कष्टकऱ्यांचे प्रश्न कळतात, ह्यासारखी जे द्रष्टे नेते आहेत, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी सुद्धा महाविकास आघाडीच्या निमित्तानाचा निर्णय घेतला, आदरणीय पवार साहेबांनी घेतला, आदरणीय पृथ्वीराज बाबा राहुल गांधींनी घेतला की आपली राजकीय जोड्या आपण बाजूला ठेवू, पण आज समाज वाचवला पाहिजे, हा महाराष्ट्र वाचवला पाहिजे, हे संविधान वाचवलं पाहिजे, ह्यासाठी आज ही निवडणूक आहे. हे अमित कदम, जी जी कदम साहेब असतील, यांच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ह्या तालुक्याच्या राजकारणामध्ये सहभाग दिला. तसंच या तालुक्यामध्ये विशेष करून ज्यांचा आज या ज्यांच्या गावामध्ये ज्यांच्या भूमीमध्ये आपण आहे ते स्वर्गीय लालसिंगराव काकांनी सुद्धा सहकाराच्या निमित्तानं आपली जी भूमिका आहे आणि सहकाराचा एक मोठा प्रकल्प या तालुक्याच्या राजकारणामध्ये आणण्यासाठीचा सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठीचा संकल्प ज्यांनी केला त्या स्वर्गवासी लालसिंगराव शिंदेची सुद्धा हीच भूमी आहे. सांगण्यामागचा उद्देश आहे, अनेक लोकांनी आपापल्या पद्धतीनं सामाजिक असेल, राजकीय असेल, सहकार क्षेत्रात असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, सातत्यानं आपलं योगदान देण्याचं काम केलं. आज ही पार्श्वभूमी सांगताना एवढंच मला सांगायचंय, ज्या पद्धतीनं पंच्याण्णवला आमच्या वडिलांचा पराभव झाला आणि सदाभाऊ सपकाळांचा विजय झाला, मी नेहमी सांगतो की नियतीच्या मनामध्ये काहीतरी और गोष्टी असतात. कदाचित मला वीस वर्ष पंचवीस वर्षापूर्वी हा प्रश्न पडला असता तर त्याची सोडवणूक कळली नसती, पण नियत ही कालपरत्वे कुठल्या ना कुठल्या गोष्टी आणत असते. आणि त्याच पद्धतीनं ज्या नव्वदला पराभव माझ्या वडिलांनी केला, त्याच सदाभाऊ सपकाळांनी अण्णांचा पराभव पंच्याण्णवला केला आणि त्याच सदाभाऊ सपकाळांनी पंचवीस वर्षाच्या कालावधीनंतर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला हाच शिवसेनेचा वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा भगवा माझ्या हातात दिला आणि परिवर्तनासाठी तू आता सज्ज हो, लढण्यासाठी सज्ज हो, चळवळीसाठी सज्ज हो, यासाठी मला पाठबळ दिलं. त्यासाठीचा सुद्धा नियतीचा विषय माझ्या आजपर्यंत न उलगडणाऱ्या कोड्यामध्ये बसलेला आहे. पण हे शेवटी आपण करतो तेव्हा याच्यामध्ये कोणतीही राजकीय भूमिका नसते, राजकीय भूमिकेपेक्षा राजकीय स्वार्थ नसतो. आपल्याला ही सर्वसामान्य लोकांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची जी आसू आहे ती पुसण्यासाठी म्हणून आपल्याला ही संधी दिली गेलेली असते. आणि त्या निमित्तानं मी आज जी मला आपल्या पक्षाच्या प्रमुखांनी उद्धवसाहेब ठाकरेंनी मला ही संधी उपलब्ध करून दिली, त्यामुळं मी साहेब आपल्या सगळ्यांसहित उद्धव साहेबांचा मनापासून धन्यवाद मानतो. कारण सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, सामान्य कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आज विश्वास टाकला आणि आज पाटणच्या सभेमध्ये सुद्धा आवर्जून सांगितलं की हा ही लढाई ही मा-, तुमची माझी नाहीये, जर आपण जिंकलो तर महाराष्ट्रातली जनता जिंकणार आहे, हा विश्वास उद्धव साहेबांनी दुपारी सभेमध्ये दिला आणि तोच संदेश आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. आज मी पाहतो तालुक्याच्या राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतरे झाली, त्यावेळेस तशी सुद्धा विकासात्मक अनेक घडामोडी घडल्या. सहकार क्षेत्रामधले काही प्रकल्प आणले. मी सुद्धा भाऊ आपण ज्या पोटतिडकीनं सांगत होता या कारखान्याच्या बाबतीमध्ये, ज्यांना कोणाला वाटतं की आपलं काही या कारखान्याच्या माध्यमातून काही योगदानच नाही, आणि बऱ्याचशा विद्यमान आमदारांना सुद्धा तालुक्याचा राजकीय इतिहासच माहीत नाही, त्यामुळे बऱ्याच जणांचा सुद्धा घोटाळा होतो.
या तालुक्याचा जो प्रकल्प आला, हा साखर कारखाना, त्याच्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं भाऊंनी सांगितलं माझं योगदान राहिलं, तशाच पद्धतीनं विद्यमान आमदार तत्कालीन परिस्थितीमध्ये माझे वडील होते आणि वडिलांनी आमदार जेव्हा असताना पवार साहेबांनी आवर्जून सांगितलं लालसिंगराव काकांच्याकडे जावा आणि हा निरोप द्या की तुमचा कारखान्याला मान्यता राज्य शासनाच्या वतीने दिलेली गेलेली आहे. आणि सुदैव असं होतं की त्या कारखान्याच्या उभारणीमध्ये जशा अनेक संस्था काम करत होत्या तशा त्या संस्थापक प्रवर्तक मंडळामध्ये माझे वडील सुद्धा कारखान्याच्या उभारणीमध्ये कामच करत होते. कदाचित काही लोकांना जेव्हा आपल्याला आयतं खायला मिळतं तेव्हा आपल्याला मागं जे बनवणारे जे काय घडवणारे जे काय ह्याचा विसर बऱ्याचदा पडलेला असतो. त्यामुळं जेव्हा मा त्यांचा तत्कालीन परिस्थितीमध्ये मृत्यू झाला, मला प्रवर्तक संचालक सुद्धा होण्याची संधी लालसिंगराव काकांनी दिली. आणि या तालुक्याच्या राजकारणामधला हा प्रकल्प गोळा करत असताना अनेक सभासदांचे अर्ज भरून घेणे, सभासदांच्याकडे आपण शेअर्स गोळा करणे, यासाठी मी असेल, भैयासाहेब असतील, सन्माननीय जितेंद्रजी असतील, संग्रामजी असतील, विचारा त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना, आम्ही सगळे मंडळी मुंबई असेल, अलिबाग असेल, ज्या त्या ठिकाणी जावं लागेल त्या त्या ठिकाणच्या सगळ्या लोकांना आम्ही आवाहन करायचो की हा आमच्या डोंगरी विभागातला कार्य कारखाना आहे, त्याला तुम्ही कुठेतरी पाठबळ द्या, त्याला कुठेतरी सहकार्य करा की जेणेकरून माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना इथं आम्हाला न्याय देता येईल. त्यामुळे बऱ्याच जणांना हा विसर पडल्यानंतर त्यांना सुद्धा ही जनता योग्य प्रकारे येणाऱ्या कालावधीमध्ये कारखाना कसा चालवायचा हे पहिले शिकलं पाहिजे आणि मग बाकीच्यांवर आरोप करायची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांना कळतच नाही का, जसं भाऊंनी सांगितलं, म्हणजे मला अनेक कार्यकर्ते नेहमी सांगतात की जेव्हा जेव्हा यांना कॅडबरी खायची इच्छा झाली त्यावेळेस तालुक्याचं भंगार विकायचं, ह्यांनी आम्हाला शिकवायचं तत्वज्ञान, ह्यांनी आम्हाला राजकारणाचे धडे द्यायचे. अशा पद्धतीच्या भूमिका घेऊन काम करणाऱ्या ज्या स्वार्थी प्रवृत्ती आहेत त्यांना आम्हाला आवर्जून सांगायचंय की तुम्हाला सुद्धा समाजामध्ये उभं राहायचं असेल तर आधी कुटुंबातल्या ज्यांच्या कुळात जन्म घेतला त्या कुळातल्या घरातल्या आजीला आजोबाला न्याय द्यायचा प्रयत्न करा, चुलत्याला न्याय द्यायचा प्रयत्न करा, मग आम्हाला संस्कृती शिकवा. तुम्हाला तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांना काय न्याय दिला हे जगाला माहिती आहे आणि तुम्ही मात्र सांगता की अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही समाजाचं राजकारण करायचा प्रयत्न करतो. त्यामुळे त्या विषयाकडे फार बोलण्यापेक्षा साहेब, या ठिकाणी ज्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांना ज्यांना या विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली त्यांनी त्यांनी या तालुक्याची दुर्दैवाने चेष्टा करायचा प्रयत्न केला. आणि हे तालुक्याच्या बाबतीतच घडलं असं नाही, मी सातारा तालुक्यातल्या गावांमध्ये जायचा प्रयत्न करतो. नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये आज एवढं मोठं आज आमचं शहर वाढतंय, हद्दवाढ होते, त्यावेळी सुद्धा ज्यावेळी जाण्याचा प्रसंग केला, बघायचा प्रसंग केला साहेब, त्यावेळी सुद्धा पंचवीस वर्षापासून असलेले प्रश्न आजही तेच आहेत. जनतेला स्वतःच्या स्वाभिमानासाठी कोणत्याही स्वरूपाचं मान मला दुर्दैवानं सातारमधल्या जनतेमध्ये दिसला नाही.